हाय, कसला सुंदर मस्तपैकी बघा अं, गणपती बाप्पा आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि अं, स्वामी समर्थ अशा अशा टाईपचा गणपती बाप्पा आणलेला आहे. खूप मस्त आहे बघा. आणि पलीकडं राधा कृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. खूप सुंदर असं बघा बासरी वाजवतायत.
आणि तिथे कृष्णच आहे.
राधा अं, राधासाठी कृष्ण वाजवतायत आणि मस्तपैकी अं, खूप सुंदर असं मस्तच डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान. आणि वरती तर बघा खूप सुंदर असं मस्तच असं बनवलेलं आहे बघा. आणि इकडं काय आहे ते?
कृष्ण आहे फक्त.
हा कृष्ण आहे बघा, कृष्णाची मूर्ती आहे. आणि खूप छान समया वगैरे मस्तच असं डेकोरेशन खूप सुंदर असं केलेलं आहे. इथं फ्लॉवर्स ठेवलेले आहेत. छान असे मोदक आहेत बघा, तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर आहेत बघा.
मम्मी इकडे कर की.
हे बघा, खूप छान छान असे छोटे छोटे मोदक मस्त असे बनवलेले आहेत बघा. अं, आणि उकडलेले आहेत, उकडलेले विशेष म्हणजे खूप छान आहे बघा. आणि तुम्हाला जर आवडलं तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.